सिमेंट रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम केल्याने लोकांना धुळीच्या समस्येचा सामना करावा लागत असल्याने नगरपालिका प्रशासनाविरोधात सादिक अली बागवान यांनी आज नगरपालिकेसमोर बोंब मारत आंदोलन केले. यावेळी त्यांनी नगरपालिका प्रशासनाचा निषेध म्हणून सोबत आणलेला फ्लेक्स लक्षवेधी ठरला. यावेळी बोलताना त्यांनी मुख्याधिकाऱ्यांसह ठेकेदारांवर टीकेची झोड उठवली.
satara नगरपालिकेतील मुख्याधिकारी आणि त्याच्याशी निगडीत असलेले अभियंता यांनी वॉर्ड क्रमांक 17 मधील नागरिकांच्या आरोग्याशी, जीवाशी केलेल्या खेळाच्या निषेधार्थ satara नगरपालिकेच्या नावाने, मुख्याधिकाऱ्यांच्या नावाने स्वच्छ भारत तर म्हटलं जातं. स्वच्छ भारत ही संकल्पना आहे. स्वच्छ भारत म्हणजे फक्त शहरातील कचरा उचलणे, कचऱ्याचं नायनाट करणे हेच आहे का? तर स्वच्छ भारताची संकल्पना दुसरी सुद्धा अशी आहे की सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचारमुक्त कार्यालय ही संकल्पना सुद्धा स्वच्छ भारताच्या योजनेमध्ये येते. पण दुर्दैव असं आहे की आपण जर खाली स्वच्छ भारतचा जर लोगो बघितला तर त्याच्यामध्ये स्वच्छ आहे, पण जिथं स्वच्छ लिहिलंय तिथं भारत नाहीये आणि जिथं भारत लिहिलंय तिथं स्वच्छ नाहीये. तशाच पद्धतीची संकल्पना जर आपण सातारा स्वच्छ साताऱ्याची जर केली तर जिथं स्वच्छ लिहिलंय तिथं सातारा नाहीये आणि जिथं सातारा लिहिलंय तिथं स्वच्छता नाहीये. हा विषय या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी निगडीत आहे. वॉर्ड क्रमांक 17, या वॉर्ड क्रमांक 17 गेली 3 वर्ष म्हणजे 2022 पासून पूर्ण त्या वॉर्डमधील सर्वच रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्याच्यावरती असणारी खडी, धूळ, माती याचा प्रादुर्भाव रोज ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवाशी खेळला जातोय. सतत 2 दिवसात कुणाचा तरी ॲक्सिडेंट होतोय, कोणतरी घसरून पडतंय, अशा प्रकारचे वारंवार घटना या 17मध्ये, वॉर्ड 17मध्ये घडताना दिसत आहेत. वारंवार निवेदन देऊन सुद्धा तिथले अधिकारी म्हणजेच ज्या ज्या वेळेस मी निवेदन दिले त्या त्यावेळेस मुख्याधिकारी ते निवेदन वाचत नाही आहेत का? आणि जर वाचत असतील तर ते पुढं संबंधित विभागाला कळवत नाही आहेत का? जर कळवत नसतील तर ह्या चित्राप्रमाणे त्यांनी तोंडावर बोट ठेवलंय का? का हेच ते अधिकारी मुख्याधिकारी आहेत, असे एक मनात शंका येते. जर विभागाला ते अधिकारी मुख्याधिकारी साहेब जर विभागाला ज्या त्या संबंधित विभागाला जर आदेश देत असतील आणि ते संबंधित अधिकारी किंवा अभियंता ते बहिरे आहेत का, कानावर बोट त्यांनी ठेवलंय का आणि ते बहिरेपणाचं सोंग आणतायत का? म्हणजे ह्या चित्राप्रमाणे ते बहिऱ्याचं सोंग करतायत. अशाच पद्धतीने जर आपण बघितलं तर त्या प्रभाग क्रमांक 17मध्ये पंचवटी विहार म्हणून आहे, ते पंचवटी विहार ते गोखले हॉस्पिटल येथे वड्याच्या कामाच्या संदर्भात मागच्या 6 महिन्यामध्ये कठड्याच्या कामाच्या संदर्भातली निवेदन दिली गेली होती. ते कठड्याचं काम पूर्ण करत असताना ते सुद्धा कठड्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या कठड्याच्याच कामाची फक्त निविदा असताना सुद्धा तिथे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड कुठलीही निविदा असताना किंवा कुठलीही मंजुरी नसताना तो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवला गेला. तो बनवला गेला तर तो कोणाच्या आदेशाने? मुख्याधिकाऱ्यांचे आदेश नव्हते, अभियंत्यांचे आदेश नव्हते, मग तो रोड झालाच कसा? जर रोड तो झाला तर तो रोड अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. त्याच्यावरची जर धूळ आपण बघितली तर त्या धुळीचा त्रास तिथले येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना अतिशय तीव्र प्रमाणाचा होत आहे. श्वसनासारखे विकार, सर्दी खोकल्यासारखे विकार मागच्या काही 6 महिन्यामध्ये तिथं त्या नागरिकांना होत आहेत. आणि ह्या सगळ्याकडं नगरपालिकेच्या प्रशासनाचं वारंवार निवेदनात देऊन सुद्धा दुर्लक्ष होत आहे. आता यात माझं असं म्हणणं आहे की त्या पूर्ण 17 क्रमांक वॉर्ड क्रमांक 17मध्ये जागोजागी वेगवेगळ्या पद्धतीचे हॉस्पिटलचे बोर्ड लागलेले आहेत. मग ते ॲक्सिडेंट संदर्भातले असो किंवा श्वसनाच्या विकाराच्या संदर्भातले त्या डॉक्टरांच्या हॉस्पिटलचे असो, ज्या ज्यावेळेस मी नगरपालिकेतले मुख्याधिकारी यांना भेटायला गेलो त्या त्यावेळेस ते मुख्याधिकारी उपलब्ध नव्हते. माझी अशी शंका आहे की ते बोर्ड बघता आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी उपलब्ध त्यांची उपलब्धता किंवा भेट होत नसताना सुद्धा मग ते कुठे आहेत? त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आहेत का? आणि तिथले जे रोग आहेत, जे रुग्ण आहेत, ते रुग्ण तिथं त्रास झाल्यानंतर मग ते घसरून पडून देत किंवा श्वसनाचा त्रास होऊन देत किंवा दमा असून देत, अशा पद्धतीने विकार झाल्यानंतर ते बोर्ड वाचल्यानंतर ते संबंधित जे काय रुग्ण आहेत ते हॉस्पिटलला जात आहेत आणि मुख्याधिकारी इथं न थांबता त्या हॉस्पिटलमध्ये कमिशन पोटी तिथं थांबतायत का? असा काय उद्योग नगरपालिकेचा चाललाय का? अशा पद्धतीची एक मनात शंका माझ्या उपस्थित राहते. दुसरी गोष्ट, जो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवलाय तो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवत असताना जी निविदा काढली गेली नाहीये, तो निविदा काढली गेली नसताना सुद्धा जो रोड झालाय तो रोड कुणी बनवला याची विचारणा संदर्भात संबंधित अभियंत्याला केली असता अभियंत्याचं उत्तर असं आलं की मी त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवलंय, पण तो कॉन्ट्रॅक्टर येत असताना त्या कॉन्ट्रॅक्टरचा जो कुणी आका आहे, आका हा महत्त्वाचा आहे, कारण मुख्याधिकारी हे मुख्याधिकारी नगरपालिका कार्यालय चालवत नाहीत, तर तो आका जो कोणी कॉन्ट्रॅक्टरचा आका आहे तो आका हा मुख्य नगरपालिका चालवतोय आणि निवेदना नसताना सुद्धा त्या कामाची मंजुरी नसताना सुद्धा तो काम करून घेतलं, मग तो आका कोण आहे, तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ह्याचा शोध घेता आला पाहिजे. माझ्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रामुख्याने 3 मागण्या आहेत. एक तर येत्या 4 दिवसात ह्या नागरिकांना आरोग्यमुक्त करावं, रस्ते दुरुस्त करावे. 2, जर रस्ते दुरुस्त करता येत नसतील तर संपूर्ण वॉर्ड क्रमांक 17 मधील रस्त्यांवरती शासनाकडून आणि नगरपालिकाकडून ते रस्ते पूर्णपणे बंद करावेत. आणि ते बंद काय आहेत ह्याचं कारण म्हणजे उदाहरणार्थ सिमेंट कॉन्क्रीटचा जो रस्ता आहे तो रस्ता बंद करत असताना त्याच्यावरती नगरपालिकेने कारण लिहावं की हे मुख्य कार्यकारी अधिकारी, ठेकेदार आणि अभियंता यांच्यामधलं जोपर्यंत साटलोटं होत नाही तोपर्यंत हा रस्ता बंद राहील. त्याचप्रमाणे राहिलेले उर्वरित वॉर्ड क्रमांक 17 मधले रस्ते, हे रस्ते PWD चे अधिकारी, कार्यकारी अभियंता, नगरपालिकेचे
विद्यार्थ्यांनो, नीट, JEE, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.